सध्या जळगाव जिल्ह्यात तापमान वाढीचा कहर पाहायला मिळत आहे. तापमान वाढीसह जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. पाणी टंचाईसह आता जनावरांच्या चारा टंचाईने देखील डोकं वर काढलं आहे. जिल्ह्यात सद्यस्थितीत 2,56,599 लहान जनावरे व 5,97,459 मोठी जनावरे आहेत. एकूण 8,54,058 जनावरांना चारा आणि पिण्याच्या पाण्याची सोय करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी पशुसंवर्धन विभागाला दिल्या आहेत. तर जून अखेरपर्यंत पुरेल एवढा साठा असल्याचे पशुसंवर्धन उपायुक्त श्यामकांत पाटील यांनी सांगितले. जिल्ह्यातील 8,54,058 जनावरांना 4354.55 मेट्रिक टन तर महिन्याला 1,30,363.53 मेट्रिक टन एवढा चारा लागतो. जिल्ह्यातील 15 तालुक्यात उत्पादित होणारा खरीप आणि रब्बी मिळून 23,99,548 मेट्रिक टन एकूण चारा असल्याची माहिती पशुसंवर्धन विभागाने दिली. वर्षा लोहार यांचा खास रिपोर्ट, V1 live, Jalgaon.